काय नाव बाबा तुमनं?
मधुकर संतोष पाटील.
कोणतं गाव राहतस?
सुंदरपट्टी.
हां?
सुंदरपट्टी.
आते मतदान कसा नाही राहना, आमदारकीनं शे का खासदारकीनं?
ते एवढं मालूम नाही सर आपले.
तुम्ही बी मतदान करायला जातस का? हां? मग आता बाबा, खासदारकीचं मतदान आहे 13 तारखेला. बरं का? 13 मे, येणारी 13 तारीख पुढच्या महिन्याची.
पुढला महिना. हा का जी सर?
हां, आखाजी होईसन. तर मग तुम्ही मतदान करायला जाणार का नाही?
मग?
हं?
आता आकडे जसं मतदान केलं नाही तू.
असं आहे का? मग आता खासदारकीचं इलेक्शन चालू आहे बाबा, तर येत्या मेच्या 13 तारखेला मतदान आहे आणि मतदानाचा हक्क बजवायचाच, मतदान करायचंच, कोणालाही करा.
हा भाऊ.
पण मतदान करा.
मतदान करतात आपली.
तुम्हाला काय वाटतं, कोण सरकार कोणाची येईल, काय कोणाचं काय येईल बुवा सरकार?
सरकार ते नरेंद्र मोदी आलेच पाहिजे.
हं?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. हां, ओळखता का तुम्ही त्यांना?
ओळखते काही नाही.
हां.
आपले ते पेपरमा कसामा कसामा दिखस.
हां.
तुम्ही सगळं मोबाईलमध्ये देखो.
कोण यायला पाहिजे?
नरेंद्र मोदी.
ठीक. बाबा, नाव सांगा तुमनं.
बटा बिला पाटील.
कोणतं गाव?
कंडारी.
कंडारी मसले.
हां.
हां. मतदान आहे आते खासदारकीनं 13 मेले.
हां.
मतदानना हक्क बजावायला जा. मग कोण सरकार यायला पाहिजे बुवा, असं तुमले काही माहिती का? कोण उभं आहे आपला अंमळनेरसाठी?
आपला बाई उभी आहे.
कोण?
स्मिता वाघ.
स्मिता वाघ.
हां.
आणि आणखी दुसरं कोण उभं आहे त्यासना विरोधमा?
तेच ना काही माहिती नाही.
ते काहीच माहीत नाही का? मग काय मत बटस तुमनं, कसं काय रे बुवा?
आई बाई यावाली.
स्मिताताई यावायला पाहिजे असं? हां, म्हणजे पंतप्रधान कोण व्हायला पाहिजे मग?
ते तेच ना, त्यांना यावाली बुवा.
असं आहे का?
हां.
हो. ताईनं असं काय बुवा, ताईले ओळखतास का तुम्ही?
मग?
हां?
हां.
असं आहे का? काय ताईनं कसं काय, काय वार्ता कसं काय, चर्चा कसं काय? हां? चांगली चर्चा आहे ना? ठीक आहे, ठीक आहे. हां, आपलं नाव सांगा डॉक्टर साहेब.
डॉक्टर अनिल शिंदे.
आता येणाऱ्या लोकसभेची चर्चा फार, 13 मेला मतदान आहे. करण पवार आणि स्मिता वाघ, आपल्या अंमळनेर तालुक्याचं थोडक्यात चित्र कसं राहील आणि काय राहील? आपलं मत आमच्या लोक न्यूज चॅनलला मांडा.
काय, कालच सगळ्या शेवटचा म्हणजे फॉर्म भरला. आता सोमवारी सगळी माघार झाल्यानंतर पिक्चर क्लिअर होईल.
आत्ता या क्षणी आता सुरुवात आहे, त्यामुळे दोन्हीकडचे म्हणजे दोन्हीकडच्या बातम्या येतात. त्यामुळे आपण या क्षणी खरं पिक्चर आपल्याला पुढच्या 8-10 दिवसात कळेल की लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. या क्षणी जो ज्या पक्षाचा असेल तो त्या पक्षाची बाजू मांडत असतो. त्यामुळे जर आमच्यासारख्या तर आम्ही आमची बाजू सांगू, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी सांगितलं ते त्यांची बाजू सांगतील. आणि लोकांच्या मनात काय आहे हे त्या 10-1 दिवसात आपल्याला कळेल आणि त्यानंतर खरी हवा आपल्याला कळेल की म्हणजे आघाडीची हवा आहे का युतीची हवा आहे. त्यामुळे या क्षणी आपण एवढंच बघूया, वेट अँड वॉच, आणि 10 दिवसांनी आपण याच्यावर पक्की प्रतिक्रिया देऊया.
आपले नाव सांगा आपण.
संतोष पाटील.
गाव कोणतं आपलं?
अमळनेर बहादरवाडी.
बरोबर. तर लोकसभेच्या आता इलेक्शनची फार धुमाडी चालू आहे अमळनेरमध्ये. येणाऱ्या 13 मेला मतदान आहे. तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताल? तुमचं मत वैयक्तिक काय मांडू शकताल? आणि चर्चे तुम्ही आज एक म्हणजे सामाजिक कार्यकर्त्याचं चांगलं काम करताय आणि तुमचं काम पण चांगलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे बुवा? जनतेमधून काय काय प्रतिक्रिया येत आहे?
आज जवळपास आपण सर्व भारतातील जवळपास 97 कोटी जे मतदार आहेत, 97 कोटी मतदारांनी आज 13 मेला, मी तर अगोदर सगळ्यांना विनंतीपूर्वक विनंती करतो की सर्व मतदारांनी जागृत होऊन आपण 13 मेला आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची 5 टप्प्यात होणारी निवडणूक 18व्या लोकसभेला आपण समोरे जात आहोत आणि सर्वांनी आवर्जून मतदान करावं हा माझा एक सर्वांना मेसेज असेल. तसंच आज आपण ज्या वेळेस ह्या निवडणुकीला आपण बघतोय की आज व्यवस्था परिवर्तन ही कुठल्याच ठिकाणी दिसताना आपल्याला दिसत नाहीये. व्यवस्था म्हणजे काय, परिवर्तन म्हणजे काय? जवळपास आजच्या घडीला युवकांमध्ये तीव्र तीव्र संतोष म्हणजे असंतोष पसरलेला आहे. आज आपण कुठेही जाल तर आज आपल्याला अनोळखी व्यक्तीला जरी विचारलं की नेमकं काय आहे बाबा निवडणूक, तरी लोकांना निवडणुकीबद्दल एक चीड निर्माण होते. परंतु आज आपल्याला मतदान केल्याशिवाय चालणार नाही आणि आपला लोकशाही आपण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करू आणि त्या लोकशाहीला आपल्याला समोर जायचं आहे आणि 13 मेला आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे. आणि तरी देखील आपण आजच्या व्यवस्थेवरती कुठलाही व्यक्ती मतदान करताना हा एक आज आपल्यातून भ्रमनिराश आहे.
तर विषय असा आहे आणखी की भाजपमधून स्मिताताई वाघ आणि महाविकास आघाडीमधून करण पवार. करण पवार हे ऐनवेळेस भाजप सोडून महाविकास आघाडीकडे गेल्यानंतर त्यांना संधी मिळाली आणि खासदार उन्मेष पाटील यांना पण मागच्या टर्मला संधी खासदारची मिळाली होती, पण ह्यावेळेस त्यांचं तिकीट कापलं गेलं म्हणून त्यांनी भाजप पक्ष सोडला आणि करण पवारांना सोबत घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं त्यांना उमेदवारी दिली आणि ते त्यांच्या सोबत आहेत. तर खासदार उन्मेष पाटील यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकणार?
खासदार उन्मेषदादा पाटील यांना गेल्या 2000 जवळपास म्हटल्यानंतर 19मध्ये जी निवडणूक आयत्या वेळेस दिली गेली, याला एक BJPने एक नवीन फंडा त्यांनी आजमावलेला असतो की एकाच टर्ममध्ये उन्मेषदादा आपले चाळीसगावमधूनच परंपरागत म्हणून त्यांनी उन्मेषदादाला आपली लोकसभेची सूत्र हाती देण्यासाठी त्यांनी पुढं केलं आणि आयत्या वेळेस अंमळनेर तालुक्यातील आपल्या आदरणीय स्मिताताईंना तिथं उमेदवारीपासून रोखलं आणि आजच्या घडीला सुद्धा तीच स्थिती निर्माण झाली होती. पण तरी देखील सुद्धा आज जर म्हटलं BJP ही एक कुठेतरी एक RSS माइंडवर चालणारी एक संस्थासारखं कार्य करते, परंतु तसं न करताना सर्व लोकांना त्यांनी जाणीवतेने मध्ये घ्यायला पाहिजे, विचाराधीन घ्यायला पाहिजे. आणि आज ताईंवरती जो अन्याय झाला होता गेल्या टायमाला, तर तो अन्याय त्यांच्या पक्षाचाच होता, बाहेरील कुठल्या पक्षाचा नव्हता, त्यांच्याच पक्षाने त्यांच्यावरती अन्याय केला होता. आणि आज सुद्धा त्यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांना, त्यांच्या पक्षातल्या लोकांनी त्यांना आज तो अन्याय दूर करण्यासाठी त्यांनीच पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांना जवळ केलेलं आहे. तर याच्यामधून ताईंवरती अंमळनेर तालुक्याचा काही तसा भला एवढा मोठा वाटत नाही की बुवा रोष आहे, परंतु जो रोष आहे देशाच्या राजकारणाची जी स्थिती आहे आणि आजच्या आम जनतेचा जो रोष आहे तर तो रोष वरच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे किंवा तो रोष वरती गव्हर्नमेंट, मोदी गव्हर्नमेंटवरती आहे. जो मोदी गव्हर्नमेंट हुकुमशाही आहे त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्याजवळ आमूलाग्र कार्यकर्ते असताना सुद्धा ते आज जवळपास म्हणजे 70 कोटी घोटाळा करणाऱ्यांना पण जवळ घेत आहेत, मोठमोठे पक्ष फोडत आहेत, अशी प्रतिक्रिया आज जनतेतून उमटत आहे.
तर करण पवार आता ऐनवेळेस त्यांना उमेदवारी देण्यात आली, तर करण पवारबद्दल आपल्या अंमळनेर तालुक्यातलं चित्र कसं राहील?
सर्वसाधारण करण पवार एक राष्ट्रीय घराणा म्हणजे राजकीय घराण्यातला वारसा आहे, तरी त्यांना आपण असं म्हणू शकत नाही. एक जळगाव जिल्ह्यातील आपले दोन खासदार बनतात, एक रावेर मतदारसंघ, एक जळगाव मतदारसंघ, याच्यामध्ये करण पवार हे अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर आहे. तसं काही वाटत नाही जनतेला की नाही बुवा आम्ही लांबून आहेत किंवा म्हणजे खासदारची ही प्रतिक्रिया असते, हे देशाचं राजकारण असतं. देशाच्या राजकारणामध्ये त्या गोष्टीत म्हणजे बदल हा होणं गरजेचं आहे. आज जनतेमधून हा बदल व्हायलाच पाहिजे. कुठेतरी यांना जनतेची एक नकारात्मक भूमिका दिसून येत आहे आज अंमळनेरमधून सुद्धा.
आणि आपल्या अंमळनेरकर जनतेला अंमळनेरमधून आपला खासदार निवडून यायला पाहिजे असं त्यांना पण गर्व आहे, असं पण बोललं जात आहे.
हो, नक्कीच आपल्या अंमळनेरचा खासदार नक्कीच निवडून यायला पाहिजे असं हे बोलणं अगदी रास्त आहे आणि योग्य पण आहे.
बरोबर.
पण तरी देखील जनतेचा जो काही मोठा रोष आहे, हा जो रोष आहे तो आज आदरणीय श्रीमती ताईंवरती नाही आहे. ताई ह्या एक आपल्या भगिनी आहेत आणि तालुक्याच्या एक चांगल्या भगिनी असून सुद्धा त्यांनी तालुक्यासाठी एक चांगल्या निष्ठेने कार्य केलेले आहे. पण आम्ही सर्व जनतेच्या माध्यमातून एक विषय असा येतोय समोर की वरच्या लेवलचं जे कार्य आहे ते वरच्या लेवलची व्यवस्था आहे ती बरोबर नाही, त्यामुळे ताईंना त्याचा कुठेतरी एक सामना करणं गरजेचं आहे.